हॅलो नमस्कार, मी गौरी गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असे उडदाचे सांडगे बनवणार आहोत. हे सांडगे आपण कोणतंही पीठ न बनवता बनवणार आहोत, फक्त डाळ भिजवून इथं हे सांडगे बनवणार आहोत. त्यामुळं पीठ दळून आणायची झंझट इथं नाहीये. तुम्ही बघू शकताय किती छान सांडगे झालेले आहेत. सांडगे बनवण्यासाठी इथं मी एक वाटी उडदाची डाळ भिजवून घेतली होती. पाच ते सहा तास ही उडदाची डाळ चांगली भिजवून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने ही उडदाची डाळ गाळून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्णपणे निथळलं जाईल. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने निथळल्यामुळे पीठ पातळ होत नाही. आता ह्याच्यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, जिरे, मीठ, कांदा लसूण मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर आत्ता बारीक करताना फक्त आपण लसूण आणि जिरेच टाकणार आहोत आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बाकीचं जे काय घेतलं आहे मसाला तो आपण वाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने एकदम घट्ट अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये बारीक करताना पाण्याचा वापर करायचा नाहीये, नाहीतर ते खूप पातळ होते, मग ह्याच्या सांडगे व्यवस्थित होत नाहीत. तर आता डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा लसूण मसाला आणि मीठ घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि हळद पण घेतली होती अर्धा चमचा. आता हे सर्व टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला सांडगे तोडायला घ्यायचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळे ह्याला पाणी जास्त सुटू शकतो आणि मग नंतर सांडगे व्यवस्थित वळले जात नाहीत आणि पीठ पातळ झालं की सांडगेही व्यवस्थित तुम्हाला तोडता येणार नाहीत, त्यामुळे लगेच आपल्याला सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. अशा प्रकारची प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने आपण सांडगे टाकणार आहोत. तर पाण्याचा थोडा हात घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ घेऊन सांडगे तोडायचे आहेत. थोडंसं चिकट असल्यामुळे हाताला सांडगे चिकटले जातात, पण पाण्याचा हात घेतला की ते व्यवस्थित खाली पडले जातात. अशा पद्धतीने आपल्याला सांडगे तोडायचे आहेत. सांडगे तोडताना त्याची साईज तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. लहान मोठे जशी तुम्हाला हवे असतील त्या पद्धतीने तुम्ही सांडगे तोडू शकता. तर इथं मी बारीक बारीकच सांडगे तोडले आहेत. आपण जे पीठ दळून आणलेले असतात ते सांडगे शिजायला खूप वेळ लागतो, पण ही सांडग्याची भाजी ज्यावेळी तुम्ही बनवाल त्यावेळी ह्या सांडग्याच्या भाजीला शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही.
अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते शिजून. तर तो तुम्ही बघू शकताय, मी घेतलेल्या प्रमाणामध्ये एक ताटभर सांडगे तोडून झालेले आहेत. हे सांडगे दोन दिवस चांगले वाळवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर आजची ही सांडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने तुम्हीही सांडगे बनवून बघा. ही सांडगे खूप छान बनतात आणि ह्याची भाजीही खूप छान होते, कारण आपण डाळ भिजवून घेतलेले आहे. त्या तर आजची उन्हाळी वाळवणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.